कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मुरडे शिंदेवाडी येथील नवीन हनुमान मंदिराचे उद्घाटन, नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण सोहळा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सोहळ्याला राज्यमंत्री आणि काही प्रमुख मंडळी तसेच मंदिर जीर्णोद्धारासाठी भरीव आर्थिक सहकार्य करणारे मुंबईतील प्रसिद्ध डायमंड उद्योजक अरविंद खामकर उपस्थित होते. या मंदिरासाठी जागा उपलब्ध करून देण्यापासून ते अगदी मंदिर पूर्ण होईपर्यंत लागणारे जास्तीत जास्त सहकार्य करून कमीत कमी अवधीत हनुमान मित्र मंडळ ग्रामीण आणि मुंबई यांच्या अमूल्य सहकार्यातनं मंदिराचे कामकाज पूर्ण केल्याबद्दल त्यांचे सर्वांनीच कौतुक केले. तसेच ज्यांनी देणगी देऊन आर्थिक आणि वस्तुरूपानं सहकार्य केले अशा देणगीदारांचे यथोचित सन्मान करण्यात आले. या कार्यक्रमात मंडळाचे सदस्य विद्यमान सरपंच दशरथ खामकर, गाव मंडळ अध्यक्ष रवींद्र खामकर, सचिव मनोहर शिबे, मुंबई मंडळ अध्यक्ष अरविंद खामकर, उपाध्यक्ष भुवड तसेच स्थानिक पदाधिकाऱ्यांसह महिला मंडळ, युवा वर्ग यांनी अत्यंत मौलिक आणि अपार मेहनत घेऊन नूतन हनुमान मंदिर साकारण्यात मोलाचा वाटा असल्याचे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी केले.